भीमाचे गर्वहरण. पांडवांच्या मधील बलभीम हा त्याच्या नावाप्रमाणेच अतुल बलशाली होता. दहा हजार हत्तींचे बळ अंगी असणाऱ्या या भीमाला मात्र आपल्या शक्ती सामर्थ्याचा नको असा गर्व होता, अभिमान होता. एकदा काय झाले, पांडव वनवासात असताना अचानक एके दिवशी भल्या पहाटे द्रौपदीने एक विलक्षण अशा सुगंधाचा आस्वाद घेतला. तो सुगंध हिमालयातील एका विशिष्ट जागी उमलणाऱ्या ब्रह्मकमळांचा होता. तेव्हा द्रौपदीने भीमाकडे मला ती ब्रह्मकमळे आणून द्या अशी मागणी केली. त्याबरोबर तिच्या मागणीची पूर्तता करण्यासाठी भीम आपली गदा खांद्यावर टाकून मोठ्या थाटात निघाला. भीम आता त्या ब्रह्मकमळाच्या प्रदेशात प्रवेश करणार तोच अचानक भीमाचे लक्ष तो चालत असलेल्या त्याच्या पायवाटेकडे गेले. तो पाहतो तर काय, त्या वाटेवर कोणातरी वानराची एक भली मोठी शेपटी आडवी पडली होती. ती ओलांडून तिच्यावरून पाय टाकून किंवा ती पायाखाली तुडवून जाणे हे भीमास योग्य वाटेना. तेव्हा त्याने ही अशी अचानक वाटेत पडलेली शेपटी कोणाची म्हणून इकडे तिकडे शोधक नजरेने पाहिले. तोच त्याला दूरवर वृद्ध वानर झाडाखाली बसलेले दिसले. ती लांबवर वाटेत पसरलेली शेपटी त्या वानराचीच होती. इकडे तर भीमाला ती ब्रह्मकमळे आणायची घाई होती. वाटेत हा अडसर म्हणून भीम त्या वृद्ध वानराला म्हणाला, बाबा रे, तू ही अशी तुझी शेपटी वाटेत आडवी पसरून का बसला आहेस? तुझी शेपटी बाजूला घे आणि मला लवकर पुढे जाऊ दे, मी जरा घाईत आहे. त्यावर ते वृद्ध वानर भीमास म्हणू लागले, अरे मित्रा, काय सांगू मी हा असा वृद्ध, त्यात शक्तिहीन, आता तर माझी मलाच ही शेपटीही इकडची तिकडे हलवता येत नाही. तू असं कर ना, तूच आता माझी ही शेपटी उचल, बाजूला कर आणि जा. त्या वानराचे ते तसे उत्तर ऐकले मात्र आणि भीमाला खरंतर त्याच्या बोलण्याचा राग आला. पण करणार तरी काय, आता भीमाला स्वतःलाच ती शेपटी वाटेतून दूर करून पुढे जाण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. शेवटी भीमाने आपल्या खांद्यावरची गदा खाली ठेवली. तो एका हातानेच ती शेपटी उचलायला खाली वाकला. त्याने ती शेपटी एका हाताने उचलण्याचा प्रयत्न केला, पण भीमाला काही ती एका हाताने उचलेना. त्याने त्या झाडाखालच्या वानराकडे पाहिले तर ते वानर गालातल्या गालात भीमास एका हाताने शेपटी उचलता येत नाही हे पाहून हसत होते. भीमाला त्या वानराच्या तशा हसण्याचा राग आला. मग भीमाने ती शेपटी उचलण्याचा दोन्ही हातांनी प्रयत्न केला, पण छे, ती उचलणे तर दूरच, उलट ती शेपटी इकडची तिकडेही त्याला हलविता येईना. थोडा दम खाऊन भीमाने पुन्हा एकदा आपली सारी शक्ती एकवटून ती शेपटी हलविण्याचा प्रयत्न केला, पण यावेळीही भीमाला काही यश आले नाही. उलट त्याचा जीव मात्र घामाघूम झाला. त्याच्या छातीची धडधड वाढली, घसा कोरडा पडला, सर्वांगातून घामाच्या धारा लागल्या. अखेर त्याला काय करावे तेच सुचेना. दहा हत्तींचे बळ अंगी असलेल्या भीमाला जेव्हा ती वाटेत पडलेली साधी वृद्ध वानराची शेपटी उचलेना, तेव्हा मात्र तो विचार करू लागला. त्याचे मन त्याला सांगू लागले, भीमा, हे वृद्ध वानर कोणी साधे सुधे नसावे. नक्कीच हा कोणीतरी दिव्य शक्तिमान, अलौकिक अन दिव्य सिद्ध वानरराज असला पाहिजे. तेव्हा भीमाने सरळ जाऊन त्या वृद्ध वानरराजाचे पाय धरले. हात जोडून त्यास नमस्कार करीत प्रार्थना केली, हे महाबली, आपण नक्की कोण आहात? मला आपले खरे रूप दाखवा. मी आपल्याला शरण आलो आहे. बलाढ्य भीमाचा तो शरणागत भाव पाहून त्या वृद्ध वानरराजाने त्याला आपले मूळ रूप दाखवले. भीम ते पाहतच राहिला, कारण ते दर्शन होते रामभक्त बलभीम श्री हनुमानाचे. साक्षात श्री हनुमंतास त्या रूपात पाहून भीमाने पुन्हा एकवार ते सिद्धचरण धरले, क्षमेची याचना केली. भीमाला त्या तशा शरणागत भावात पाहून, त्याच्या डोळ्यांतले पश्चात्तापाचे अश्रू पाहून हनुमान त्यास म्हणाले, भीमा, अरे तू खरोखरच तुझ्या नावाप्रमाणेच बलभीम आहेस, पण तुला तुझ्या शक्ती सामर्थ्याचा जो गर्व, अभिमान, ताठा आहे ना, बस तेवढा दूर कर. कारण अभिमानी शक्ती बलहीनांना मदत करत नाही, तर कधीकधी तो त्यांना पीडा करतो. शक्ती सामर्थ्य हे इतरांच्या संरक्षणासाठी, त्याच्या सहकार्यासाठी वापरायची असते. अन्याय, अनिती, अधर्म यांच्या निर्दालनासाठी शक्ती सामर्थ्याचा सुयोग्य वापर करायचा असतो. हे बघ, तुझ्या मनातला शक्ती सामर्थ्याचा गर्व दूर करण्यासाठीच मी हे छोटेसे नाटक केले होते. जा, तुझ्या कार्यात यशस्वी हो, असे म्हणून हनुमान एका क्षणात अदृश्य झाले. भीमाचा सारा गर्व तिथे एका क्षणात गळून पडला. भीमाने ज्या जागी हनुमानाचे आपल्याला दिव्य दर्शन झाले त्या जागेस नमस्कार केला. भीमाने एका सात्विक आनंदात आपली भीमगदा खांद्यावर टाकली आणि तो ब्रह्मकमळे आणण्यासाठी निघाला. तेव्हा मारुतीने त्यास परत बोलावले आणि म्हणाला, थांब भीमा, तू त्या वाटेने जाऊ नकोस. त्यावर भीम हनुमंतास म्हणाला, अरे हनुमंता, मग मी त्या सुवर्णकमळाच्या प्राप्तीसाठी त्या सरोवरापाशी जाणार कसा आणि कोणत्या दिशेने? तेव्हा मारुती त्यास म्हणाला, भीमा, अरे तू या वाटेने जाऊ नकोस. ही वाट देवांची वाट आहे. जो ह्या वाटेने जातो त्यास देवांचा शाप भोगावा लागतो. तसा शाप तुला भोगावा लागू नये. तू असे कर, तू माझ्या मागून ये. असे म्हणून मारुतीने त्यास थोडे मागे नेऊन तिथल्या एका पायवाटेने तो त्यास घेऊन निघाला. काही क्षणांतच ते दोघे त्या सुवर्णकमळे असलेल्या सरोवरापाशी जाऊन पोहोचले. त्या ठिकाणी खरोखरच त्या सरोवरात अनेक सुवर्णकमळे उमललेली होती, पण ती कमळे पुढे जाऊन झटकन घेता येण्यासारखी परिस्थिती तिथे नव्हती, कारण त्या सरोवराभोवती राक्षसांचा पहारा होता. भीमास त्या सरोवराजवळ आलेले पाहतात त्या राक्षस रक्षकांनी अडविले. ते भीमास विचारू लागले की तू कोणाच्या आज्ञेने, परवानगीने ही कमळे तोडत होतास? तुला हे ठाऊक नाही का की हे सरोवर कोणाचे आहे ते? अरे बाबा, हे मुनी कुबेर ह्यांचे सरोवर आहे. ही फुले त्यांच्या मालकीची आहेत. ती त्यांच्या परवानगीशिवाय तुला नेता येणार नाहीत. त्यावर भीमांनी त्यांना विचारले की ते मुनिवर मला कोठे भेटतील? तेवढ्यात स्वतः कुबेर मुनीच तिथे आले. त्यांनी भीमास तू कोण, तू इथे का आणि कशासाठी आलास असे विचारले. तेव्हा भीमाने पुढे होत त्या श्र ऋषीवरांना वंदन केले आणि मग हात जोडून नम्रपणे म्हणाला, हे मुनिवर, मी भीम, पांडवांचा भाऊ. मी द्रौपदीच्या इच्छापूर्तीसाठी ही कमळे घ्यायला इकडे आलो आहे. खरंतर माझा भाऊ अर्जुन हाच इथे आला असता, पण तो हिमालयात तपासाठी गेल्याने मला यावे लागले. तेव्हा भीमास मोठ्या प्रेमाने जवळ घेत ते कुबेर ऋषी म्हणाले, वा, काय योगायोग आहे. दोनच दिवसांपूर्वी इथे देवदेवतांकडून अस्त्रशस्त्र मिळवलेला अर्जुन येऊन गेला. तो नुकताच त्याच्या परतीच्या प्रवासात असताना इथे आला होता. आज तू आलास, छान झाले. तुम्हा पुण्यवान पांडवांची भेट झाली. असो, ज्या त्या द्रौपदीसाठी आवश्यक असलेली ती मोहक सुगंधित सुवर्णकमळे घेऊन जा. कुबेर ऋषींनी ती तशी परवानगी देताच भीमास मोठा आनंद झाला. त्याने पुन्हा एकवार त्या कुबेर ऋषींना नमस्कार केला, काही फुले घेतली आणि तो आपल्या आश्रमाकडे जाण्यासाठी परत फिरला. तो दिवस पांडवांच्या लेखी मोठा भाग्याचा होता. प्रथम तपाचरणास गेलेला अर्जुन हा घरी परतला. त्याच्या मागोमाग ती सुवर्णकमळे घेऊन भीमही घरी परत आला. परस्परांच्या भेटीने सर्वांना मोठा आनंद झाला. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.